कृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे 28 नोव्हेंबर 2025. आज आमचा पायी नर्मदा परिक्रमेचा 26वा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत हंसट या ठिकाणावरून, सूर्यकुंड आश्रमातून. सकाळचे वाजलेले आहेत आता 6. तर आज जाणार आहोत विमलेश्वर या ठिकाणी. आज दक्षिण तटाची जो दिवस आहे तो आज समाप्तीचा दिवस असणार आहे आणि उद्या आम्ही तट परिवर्तन करणार आहे उत्तर तटाकडे. तर बघू आज निघूयात, काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. परिक्रमावासी आहेत, सकाळ सकाळी निघालेले आहेत. नर्मदे हर. सकाळी सकाळी निघालेलो आहोत आम्ही आणि दमट जरी वातावरण असलं तरी कडेने आता झाडे आहेत, त्या झाडींमुळे गरमी पण वाटत नाही, नॉर्मल थोडंसं गरम होत आहे. सकाळ सकाळी आम्ही या डांबरीच्या रस्त्याने चाललेलो आहोत आणि <clears throat> दरवर्षीप्रमाणे या रस्त्यावर सापही दिसत आहेत, कारण की उष्णता असते, त्याच्यामुळे थंडाव्याला साप इकडे रोडवरती येतात. सकाळपासून 3 ते 4 आम्हाला मेलेले साप दिसलेले आहेत. पुढे गेल्यावर जिवंतही साप दिसतील. नर्मदे हर. तर आम्ही चालून थोडंसं पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर इथे पाठीमागे दुकान आहे, त्या दुकानावरती परिक्रमावासी चाय प्रसादीसाठी थांबलेले आहे. तर आम्ही तिथे थोडंसं बालभोग करून घेऊ. रस्त्याच्या कडेने निघालेलो होतो, तर बाकीचे जे परिक्रमावासी आहेत ते पण थांबलेले आहेत इथे. तर मी जाते या ठिकाणी. नर्मदे हर. थोडंसं इथे पुढे गेलो, बसून घेतो, कारण पाय दुखायला लागले थोडेसे.
कोण बसलं कोण नाही.
या अशा डांबरी रस्त्यावरून चालताना काय होतं की पाय थोडे असे दुखल्यासारखे वाटतात, नाही तर
कारण की हे जमीन आहे ना, हे हे दगड असतात ना, हे जास्त प्रेशर देतं आपल्या पायात.
हां.
मातीमध्ये सॉफ्ट असतं. हे दगड असल्यामुळे ह्याला कडक लागून पायाला ना रग लागते, पण मातीचं चाललं ना सॉफ्ट, असं गादीवर चालल्यासारखं वाटतं. आणि हे खूप कडक असतं, त्यामुळे त्रास होतो पायांना.
मी आलेलो आहोत हनुमान टेकरी या ठिकाणी, म्हणजे सीताराम बाग असं आश्रम आहे. तर आश्रमाकडे चाललेलो आहोत. सकाळचे आता वाजलेले आहे 8:30, 8:45.
चालतच नाही लोक.
नर्मदे हर.
नर्मदे हर. इकडे आहे आश्रम. इकडे आहे शनिदेवांचं मंदिर. नर्मदे हर. इकडे आहे नवग्रह.
चलो भैया, चाय पी लो, पंगत कर लो संगत. चाय पी के पंगत प्रसाद कर लो भैया.
नर्मदे हर. नर्मदे हर. चिकूचं झाड आहे. मी दर्शन घेतलं आणि पुढच्या मार्गाकडे निघालो. तितक्यात बाबाजींनी हाक मारली की भोजन प्रसादी तयार आहे तर खाऊन जा. तर विमलेश्वरला जायलाही आम्हाला 11 साडेअकरा वाजले असते. त्याच्यापेक्षा मग पुढे जाऊन भोजन प्रसादी करण्यापेक्षा इथेच आम्ही थोडं थोडंसं जे आहे प्रसाद तो घेणार आहोत आणि परत पुढे निघणार आहोत. परिक्रमावासी जे आहे ते भोजन प्रसादीसाठी बसलेले आहेत इथे. आताची एक 8:30-9ची पंगत आहे, त्यानंतर एक पंगत राहील 12 वाजताची. मग आम्ही आताच बसून घेतोय.
गोड ते बुंदी.
भोजन प्रसादीमध्ये आहे शेव, बुंदी, भात आणि कढी. नर्मदे हर. तर भोजन प्रसादी केली आणि आम्ही निघालेलो आहोत पुढे. तर सकाळचे आता वाजलेले आहेत 9. तर थोडंसं खाल्ला, खिचडी भात होता, थोडं थोडं खाल्ला आणि निघतोय. कारण की ऊन कसं कमी थोडंसं, सकाळ सकाळीच लवकर उरकतं, मग दिवसभर कसं उन्हातून चालताना नुसतं रेंगाळल्यावानी होतं, माणसाच्या जीवावर येतं चालायला.
जसं जसं समुद्र येईल ना तशी तशी गरमी वाढते.
हा, जसं गरमी वाढते. जवळजवळ 4-5 दिवस झाले इतकी गरमी वाढलेली आहे. आणि आता आम्ही 12 साडेबारा वाजेपर्यंत जाऊ.
आणि लिंबू सरबत 2 दिवस घेतला आम्ही.
हां, 12 साडेबारा वाजेपर्यंत तिथं पोहोचतोय. तर चौकशी केली पुढे फोन लावून, तर त्यांनी सांगितलं की जी तुमची नावेची बुकिंग आहे त्या सायंकाळी 5 वाजता आहे आणि उद्या पण सकाळी 5 वाजता नाव सुटणार आहे. मग थोडासा आराम होईल आणि 4-5 दिवस झाले एवढं धुळीने आम्ही मळालोत की व्यवस्थित मग आंघोळही होईल आणि कपडे घासून घुसून निघतील चांगले. तर आता निघलोय 9 वाजता, बघू आता किती वाजता पोहोचतोय तिथे विमलेश्वरला. इकडे असा रस्त्यावरती तांदूळ घातलेला आहे सुकवण्यासाठी आणि पुढे लिहिलेलं आहे रेवा संगम विमलेश्वर नर्मदा परिक्रमा मार्ग. आतमध्ये इकडे 1.5 किलोमीटरवरती विमलेश्वर आहे. इथून तिथून कुठेही पाणी नव्हतं प्यायला, आता इथे दररोजप्रमाणे पाणी असतं प्यायला. इथे पाणी पितून पुढे निघतो. नर्मदे हर. आम्ही आलेलो आहोत आता विमलेश्वर या ठिकाणी, जे दक्षिण तटाचं ओंकारेश्वर पासून निघल्यापासून दक्षिण तटाचं हे शेवटचं गाव आहे वमलेश्वर, याला विमलेश्वर पण म्हणतात. 750 किलोमीटरचा आमचा प्रवास जो आहे पायी तो 26 दिवसात पूर्ण झालेला आहे. इकडे आहे विमलेश्वरची शाळा. समोर आश्रमामध्ये खूप गर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे इथे एक भवन आहे. या ठिकाणी आपण काय 50 एक रुपये देऊन गादीचे राहू शकतो. तर आम्ही इथेच थांबणार आहोत, कारण पुढे मग आश्रमामध्ये खूप जास्त प्रमाणात गर्दी वाढलेली आहे. तर इथे आहे सरला बसंत बिर्ला विश्रांती, इथे जाणार आहोत. आलेलो आहोत आश्रमामध्ये. आश्रम म्हणजे भवन आहे या ठिकाणी विश्रांतीसाठी. परिक्रमावासियांनी सगळ्यांनी आसन लावलेलं आहे. आता भोजन प्रसादीसाठी जायचं आहे. सगळे परिक्रमावासी निघलेत. आम्ही आलेलो आहोत विमलेश्वर या ठिकाणी आणि आल्या आल्या या ठिकाणी आश्रमाच्या इथं आलेलो आहोत. तर सगळे परिक्रमावासी जे आहेत ते भोजन प्रसादीसाठी बसलेले आहेत आणि एवढी गर्दी आहे ही. तर ही जी लाईन लागलेली आहे ती नावेसाठी उद्यासाठी लाईन लागलेली आहे.
इकडे भोजन प्रसादी चालू आहे आणि इथे लिहिलेलं आहे की नाव जे तिकीट आहे पैदल जे कोणी चालत असेल पायी त्यांच्यासाठी 250 रुपये आहे आणि जे कोणी ट्रॅव्हल्सने किंवा गाडीने येत असेल त्यांच्यासाठी 500 रुपये तिकीट आहे. सगळे परिक्रमावासी लाईनीने बसलेले आहेत. समुद्राच्या ठिकाणी सगळेच परिक्रमावासी असतात. टू व्हीलरने जाणारे, सायकलने जाणारे, चालत जाणारे, ट्रॅव्हल्सने जाणारे. प्रसादीला अजून वेळ आहे, बराच वेळ झाला परिक्रमावासी बसलेले आहेत. तर 20 मिनिटं झालेलं आहे, कारण पब्लिक जास्त असल्यामुळे वेळ लागतो. तर इकडे गवळण मावशी आहेत, त्या लाईनला लागलेल्या आहेत. बरेच परिक्रमावासी आहे. परिक्रमावासियांसाठी या ठिकाणी जर काही आजारी वगैरे आपण असेल तर मेडिकलचा कॅम्प आहे.
नाम बताइए पहले अपना पूरा नाम, घर वाले का नाम, एज कितनी है अपनी, क्या हुआ? सर्दी है ना, दूसरा कुछ? हाँ, मेरे में भी प्रॉब्लम है। ये सुबह शाम है ना, ये सुबह शाम लेनी है।
भोजन प्रसादीची पंगत जी आहे ती बसलेलीच आहे. अर्धा तास झालं, एक पंगत उठली, दुसऱ्या पंक्तीला भोजन प्रसादी उरली नाही. बनवण्याचं काम चालू आहे. सगळे पंक्तीला तसेच बसलेले आहेत. मी म्हणलं तोपर्यंत कपडे तरी धुवून घ्यावे, कारण आता वाजले 2 आणि अंगातला पण ड्रेस मळालाय, जो बॅग घेतलाय तो पण मळालाय. मग एक ड्रेस वाळला की तो घालता येईल आणि परत हा धुता येईल, वेळही वाचेल. परत अजून परिक्रमावासी यायचे बाकीत, मग आले की सगळं गोंधळ उडेल, जागा नाही उरायची. तर मी चालले आता ड्रेस धुवायला. हॉलमध्ये गेले मी आणि हॉलमध्ये गेल्यानंतर सगळी कपडे गोळा केली आणि ते बाबाजी म्हणले की इथं तलावावर कपडे धुवायला जा. मला वाटलं तलावावर कपडे धुवायला गेले, एकतर मला पोहता येत नाही, म्हणलं पाय घसरून पडायची नाही का, भीती वाटते. तर एक बारकी मुलगी होती, तिने मला इथं आणून सोडलं. तर इथं कपडे धुण्यासाठी एवढी सुंदर सिस्टीम आहे. सगळ्या गावातल्या महिला ज्या आहेत त्या इथंच येतात तलावावरती. दाखवते तुम्हाला. इथून मी या रस्त्याने आले. आल्यानंतर मला वाटलं इकडं मी शोधत होते कुठं असेल तलाव कपडे धुवायला.
पण हे बघा अशी सिस्टीम आहे. आपल्या घरून टप आणायचा, इथं पाणी असतं आणि कपडे धुवायचे. कपडे धुण्यासाठी स्पेशल असं बांधले. मी आता इथं कपडे टपात भिजू घातलेत, धुवायला बसते आता. सगळ्या ज्या आहेत परिक्रमावासी त्या आलेल्या आहेत कपडे धुण्यासाठी. तलावावर कपडे धुतली आणि अशी बघा ओढणीत गुंडाळून सगळी कपडे चालवली तिकडे आश्रमाकडे वाळवायला. हे आहे गाव, गावाच्या बाहेर तलाव होतं. बघा कपडे धुवून आणली आणि पाठीमागं इथं बघा कुठं दोरी नव्हती, मग इथंच पायपावर टाकली वाळायला. ते बाबाजी म्हणले ऊन पण पडलेलं आहे, वाळायला टाका. बाकीचे परिक्रमावासी जे आहेत ते आलेले आहेत, नावनोंदणी करतायत. कपडे धुवून झाले, त्यानंतर उष्णता इतकी वाढली होती, गरमीमुळे स्नानही केलं आणि आता 5:15 वाजलेले आहेत. चाललेलो आहोत आम्ही पूजा करण्यासाठी. जे मैयाची आरती करायचं आहे तर सांगितलेलं आहे की बाहेरच आरती करा, तर आम्ही बाहेरच करणार आहोत, इकडे रूममध्ये नाही. सगळेजण बसलेलो आहोत आता पूजेसाठी. इकडे मांडलेली आहे पूजा. नर्मदे हर. चाललेलो आहोत आता दर्शनासाठी. सगळेजण परिक्रमावासी जे आहेत ते निघालेले आहेत. आम्ही चाललेलो आहोत आता गुप्तेश्वर महादेव मंदिर यांचं दर्शन घेण्यासाठी आणि तिकडे आहे विमलेश्वर महादेव. तर बाकीचे परिक्रमावासी जे आहेत ते दर्शन घेत आहेत. तर मी आलेले आहे खाली आता मंदिरामध्ये आणि सगळे परिक्रमावासी आहेत, दर्शन घेत आहेत. गुप्तेश्वर महादेव, नर्मदे हर. दर्शन झालं आणि बाहेर पडलो आणि आता चाललेलो आहोत विमलेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी. तर या ठिकाणी आहेत 12 ज्योतिर्लिंग, घेऊया तिकडे पण दर्शन. आणि परिक्रमावासी जास्त असल्या कारणाने आश्रमातही जास्त गर्दी आहे आणि मंदिराच्या आजूबाजूला जिकडे जागा दिसेल त्या ठिकाणी परिक्रमावासियांनी आसन लावलेलं आहे. इकडे पण मंदिर जे आहे ते फुल झालेलं आहे आणि पलीकडे जे भवन आहे ते पण फुल झालेलं आहे. जाऊयात आपण दर्शनासाठी.
घरी आळंदीत घरी आपण.
हो हो, चाकणलाच आहे
हा, आणि आपलं आळंदी.
चलिए महाराज,
तुमचं का? कुठं आळंदीत?
वडगाव रोडला
रास्ते में मत खड़ा रहना.
हा,
राम मंदिर समोरच आहे.
अच्छा,
बरी भेट झाली हो काय.
हा.
चांगलं झालं.
चालू केलं.
तर दर्शनासाठी आम्ही आलेलो होतो.
आळंदी चालत.
तर आल्यानंतर हे बाबाजी आहेत जे संभाजीनगरचे आहेत, काही आहेत जालन्याचे, ते माझे नेहमी व्हिडिओ बघत असतात. तर त्यांनी यंदा ट्रॅव्हल्सने परिक्रमा केलेली आहे. तर विमलेश्वर या ठिकाणी सगळे परिक्रमावासी जे आहेत ते एकत्र येतात. तर सहजासहज योगायोग आला आणि भेटले, छान वाटलं. नर्मदे हर.
पुढच्या वर्षी आम्ही तुमच्या बरोबर सोबत येणार आहे.
चालेल, नर्मदे हर.
तर आम्ही आता चाललेलो आहोत रत्नेश्वर महादेव आणि वबलनाथ महादेव. तर या ठिकाणी जे रत्न बाहेर पडले होते तेच आहेत रत्नेश्वर महादेव मंदिर. तर जातोय आतमध्ये दर्शनासाठी. मी आलेले आहे या ठिकाणी वमलेश्वर महादेव मंदिरात. नर्मदे हर. आणि हे आहेत रत्नेश्वर महादेव. इकडे आहे गणपती बाप्पा, इकडे आहे श्री दत्तगुरु, नर्मदा मैया आणि इकडे 12 ज्योतिर्लिंगाचं जे आहे ते दर्शन दाखवलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. काशी विश्वनाथ महादेव, नर्मदे हर. ज्योतिर्लिंग नागेश्वर, रामेश्वर महादेव.
भीमाशंकर
हे आहेत भीमेश्वर भीमाशंकरचे, वैजनाथ महादेव. हे आहेत ओंकारेश्वर महादेव, उज्जैनचे महाकाल, मल्लिकार्जुन आणि सोमनाथ. नर्मदे हर. हे मंदिराच्या आतला परिसर. नर्मदे हर. सर्व परिक्रमावासियांनी मंदिराच्या अवतीभोवती ज्या ठिकाणी जागा भेटेल त्या ठिकाणी आसन लावलेलं आहे, कारण की विमलेश्वरला सगळेजण येतात. मागाशी म्हटलं होते मी की पायी जाणारे असतील, सायकलवर जाणारे असतील, मोटरसायकलवर जाणारे असतील, फोर व्हीलरने जाणारे असतील, मिनी बसने जाणारे असतील, ट्रॅव्हल्सने जाणारे असतील, सगळे परिक्रमावासी जे आहेत ते याच ठिकाणी येतात. नर्मदे हर. आतमध्ये आश्रम जे आहे ते भरलेलं आहे. इकडं अजून उशीर आलेले परिक्रमावासी जे आहे 4-5 वाजता ते या ठिकाणी जे त्यांचं तिकीट आहे नावेचं ते बुकिंग करतायत. फक्त आधार कार्ड लागतं आणि 250 रुपये पायी यात्रेसाठी, पायी यात्रेकरूंसाठी आणि जे गाडीने आहेत त्यांच्यासाठी 500 रुपये आहेत. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासी जे आहे ते या दुकानावरती निळ्या पिशव्या घेत आहेत. त्याचं कारण असं आहे की आपण समुद्रातून जात असतो, परत तावेतलं जे समुद्राचं पाणी जर उडून आतमध्ये आलं तर बॅग खराब होईल, बॅग ओली झाली तर मग कसं आपल्याला कुठं वाळवता येणार नाही. त्याच्यामुळे ह्या बॅग आहेत, ह्या पिशव्या आहेत 20-20 रुपयाला या ठिकाणावरून घ्यायच्या आणि त्या बॅगेत घालायच्या, वरून एक आणि खालून एक, आणि आता त्याच्यावरती नाव टाकून घ्यायचं, जेणेकरून आपली पिशवी आपल्याला ओळखायला येईल आणि नुकसानही होणार नाही, ओले होणार नाही, भिजणार नाही. गवारे मावशींनी 2 पिशव्या घेतलेल्या आहेत, ओटीचं सामानही घेतलेलं आहे समुद्रात सोडण्यासाठी.
चपलासाठी घेतली.
देवपूजा झाली. देवपूजा झाल्याच्या नंतर सर्वांनी थोडी साधना केली. त्यानंतर सगळेजण सामान आणायला गेले. सामान सामान आल्यानंतर भोजन प्रसादी झाली. त्यानंतर मग आता झोपायची वेळ आहे, कारण की सकाळी उद्या 3 वाजता उठायचं आहे. 4 वाजता आम्हाला जायचं आहे समुद्र किनारी. 5 वाजता आमची नाव असणार आहे. तर आता वाजलेले आहे 8:30. तर आम्ही झोपतो आता. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि आमचा 750 किलोमीटरचा जो प्रवास आहे तो पूर्ण झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.